नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी जे रेसिपी बनवणार आहे त्याचं नाव आहे कारल्याची सुकी भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे.
कापून घेतलेलं आहे, ही अशी कापायची पातळ स्लाईस. आता मी त्याला मीठ टाकून चुरून घेणार आहे. भाजी करायच्या अगोदर कारल्यांना मीठ लावायचं आणि चुरून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, त्यातला कडवटपणा निघून जातो, कडू पाणी असतं ते निघून जातं. म्हणजे तेवढीच आपल्याला कारली कडू लागत नाही. ज्यांना कडू भाजी आवडत असेल त्यांनी नाही चुरली तरी चालेल, पण आम माझ्या आईची पद्धत आहे ते मीठ लावून चुरून घ्यायची अगोदर संपूर्ण भाजी. अशी चुरून घ्यायची. मी आजची भाजी आईच्या पद्धतीप्रमाणे करणार आहे. माझी आई ज्याप्रमाणे करायची त्याप्रमाणे मी करणार आहे. आजची पद्धती कारल्याची भाजी ही आईच्या पद्धतीची आहे. झालेली आहे. आता ह्याच्यातलं जो पाणी आहे तो काढायचा आणि भाजी स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घ्यायची, म्हणजे ह्याचा कडवटपणा निघून जाईल. आता ह्याच्यात पाणी असेल तो पण आपण असं पिळून काढायचा आणि नंतर भाजी धुवून घ्यायची. हा पाणी पिऊ पण शकता, ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, डायबेटीस आहे ज्यांना, त्यांनी हा पाणी प्यायला तरी चालते. आता परत ही कारली आपल्याला धुवून घ्यायची आहेत. संपूर्ण पाणी काढायचं धुतल्यानंतरसुद्धा. आपल्याला ही भाजी सुकी करायची आहे. आता हा कडवट पाणी सगळं निघून गेला. आता ही परत एकदा धुवून घेते.
इथे घेतली मी कारळी धुवून घेतलेली आहे. नंतर इथे घेतलेली हिरवी मिरची, ओलं खोबरं घेतलेलं आहे, कांदा आहे, हिंग आहे, फोडणीसाठी हिंग, राई, जिरे आणि हळद, धणा जिरा पावडर, मीठ आणि इथे घेतले तेल. एवढे साहित्य मी वापरणार आहे कारळ्याच्या भाजीसाठी. आता मी टाकते राई ह्याच्यात. पाणी तेल गरम झालेलं आहे. राई तडतडली की जिरा टाकते, थोडं हिंग टाकते, त्यानंतर हिरवी मिरची, टाकते कांदा. कांदा बारीक चिरून घ्यायचा. जेवढा कांदा बारीक चिराल तेवढं भाजी छान होते कारळ्याची भाजी. कांदा जास्त असल्यावर कडवटपणा राहत नाही जास्त भाजीमध्ये. आता आपण भाजी मीठ लावून पण चोळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याची कडवटपणा निघून गेलेला आहे. आता कांदा आपल्याला एकदम नरम करायचा आहे, ट्रान्सपरंट करायचं आहे. नंतर मग बा बाकीचे साहित्य टाकायचे. आता कांदा थोडं शिजवून घेऊया आपण. आता या भाजीत पाणी अजिबात घालायचं नाही, सुकी भाजी करायची. ग्रेव्हीवाली पण भाजी होते कारळ्याची, भरलेली कारली पण होतात. पण मी आज तुम्हाला फक्त माझ्या आईची रेसिपी दाखवते कारळ्याची. कारळ्याची भजी होते, कारळी फ्राय होतात. म्हणजे एक भाजी पण त्याच्यापासून अनेक पदार्थ आपल्याला बनवता येतात. अशा प्रकारे कारळी केली तुम्ही, का मीठ लावून कारळ्यातलं पाणी काढलात तर जास्त कडू नाही लागणार, त्यामुळे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील. टाकते धना जिरा पावडर. तुम्ही मसाला टाकला तरी चालेल, पण मी मिरचीवरच करणार आहे. आता ही कारळी टाकूया.
तर ढवळून घेऊया आणि नंतर बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये भाजी हलवायची. झाकण उघडून बघायचं मध्ये मध्ये. आता खरपूस भाजायची भाजीला एकदम, त्याचं पाणी आता थोडा वेळ सुटणार, नंतर ते एकदम सुकी होणार. आणि शेवटी आपण खोबरं आणि मीठ टाकणार भाजी शिजून झाल्यानंतर. मध्ये मध्ये हलवत राहायचं. आता मी याच्यात थोडा वेळ झाकण ठेवते. बारीक करते गॅस. आता एक मंद गॅसवर आपण शिजून घ्यायची. आता छान ही भाजी शिजलेली आहे आणि मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मीठ. मीठ आपल्या जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं. त्यानंतर ओलं खोबरं आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. खोबरं जरा जास्त टाकायचं, कांदा खोबरं. आणि नेहमी पालेभाज्या असो किंवा कारल्याची भाजी असो, तर सुक्या ज्या भाज्या असतात त्या कढईमध्ये किंवा भिडाच्या तवामध्ये, लोखंडी तव्यामध्ये केलं तर त्याची टेस्ट वेगळी लागते. तुम्ही करून बघा. भिड्या मी हे भिड्याचा तवा घेतलेला आहे, त्यामुळे भाजी आता टेस्टीच लागणार, शंकाच नाही त्याच्यात. तसंच तुमच्याकडे लोखंडी असेल तवा तर त्याच्यामध्ये तुम्ही करा. बघा किती छान झालेली आहे कारल्याची भाजी, मस्त दिसते. तुम्ही सुद्धा अशी तव्यावर किंवा कढईमध्ये, लोखंडी कढई वगैरे असेल त्याच्यात करून बघा. तुम्हाला जर आवडत असेल तर साखर थोडी घातलीच चालेल. मी घालणार नाही कारण आम्ही कडू कडू खाते कारली. पण तुमच्या घरात मुलं वगैरे असतील, खात नसतील तर थोडी साखर टाकली तरी चालेल. आता ही आपली भाजी तयार झाली.
कारल्याची भाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.